उद्या पण मिळू शकते, आजही मिळू शकते. नमस्कार, आज मी ग्रंथप्रेमीच्या खराडी या शॉपवरती आलेलो आहे. खरं तर आज असं म्हटलं जातं की पुस्तक वाचनाची आवड कमी झालेली आहे आणि अनेक जण पुस्तकं वाचत नाही असं म्हटलं जातं, तर मला काही असं वाटत नाही. आज मी मुळशीवरून या ठिकाणी पुस्तकं खरेदी करण्यासाठी आलो आहे. त्याच्यातलं विशेष करून आत्मसामर्थ्य मंत्र प्रतिसादाचा हे पुस्तक मी स्वतः 2 दिवसात वाचले आणि या पुस्तकाच्या जवळजवळ मी आज 10 प्रती ग्रंथप्रेमीमधून घेतोय. कारण हे पुस्तक मला वैयक्तिक असं वाटतं की प्रत्येकाकडं आपल्या घरात असायला हवंय, प्रत्येकाने ते वाचायला पाहिजे. कोणी कोणी वाचायला पाहिजे तर पालकांनी वाचायला पाहिजे, शिक्षकांनी वाचायला पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्याने हे पुस्तक वाचायला पाहिजे.
घेतलेली आहे.
फिरून पुन्हा बहिरेन मी, डॉक्टर रुपाली भोसले शिंदे यांचं हे पुस्तक आहे. हे पुस्तक मी आवर्जून माझ्या पत्नीसाठी घेतलेलं आहे की तिने तिची कुटुंबासोबतच तिने तिची स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि वारंवार सांगूनही खरं तर त्या गोष्टी होत नसतात, तर म्हणून हे पुस्तक तिच्यासाठी घेतले की हे वाचल्यानंतर तिच्या लक्षात येईल म्हणून. नंतर जो जे वांछील, नचिकेत क्षीरे यांचं हे पुस्तक आहे. खरं तर प्रत्येकाला जे हवं आहे ते मिळालं पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकाने प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. आणि अतिशय सुंदर आणि गोष्टी रूपामध्ये या कादंबरीमध्ये हे सांगितलेलं आहे. आणि जर हे पुस्तक वाचल्यानंतर खरंच आपल्याला ते त्या काही गोष्टी समजतात. आपण बऱ्याच वेळा आपल्याकडं काय आहे याचा विचार करून पुढे जाण्यापेक्षा बऱ्याच वेळा आपल्याकडं काय नाही याचा विचार आपण जास्त करत बसतो आणि मग आपली प्रगती कुठेतरी थांबते. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी याच्यातून गोष्टी रूपामध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही शाश्वत श्रीमंत व्हावे ही स्त्रींची इच्छा, रवींद्र देसाई यांचं हे पुस्तक आहे. आणि आयुष्यामध्ये जसं जीवन जगण्यासाठी श्वास हवा असतो आणि तो आपण रोज घेत असतो, तसंच एक समाधानी आणि चांगलं आयुष्य जगण्यासाठी पैशाचीही गरज असते आणि त्याचं नियोजन आपण कमी वयापासूनच कसं केलं पाहिजे, ते नियोजन कसं असलं पाहिजे वगैरे वगैरे अशा काही गोष्टी या पुस्तकामध्ये आहेत. आणि मी खास माझ्या मुलासाठी हे पुस्तक घेतलेलं आहे. त्याचबरोबर रवींद्र देसाई यांचंच प्रभावी भाषणकला हे पुस्तक मी माझ्या मुलासाठीच घेतलेलं आहे.
त्यानंतर फार्म हाऊस, गुलाबी स्वप्न आणि सत्य हे पुस्तक खरं तर मी स्वतःसाठी घेतलेलं की फार्म हाऊस ही नक्की संकल्पना काय आहे, कोणाच्या मनामध्ये काय विचार आहे आणि माझ्या डोक्यातलं फार्म हाऊस काय आहे, तर ते जाणून घेण्यासाठी खरं तर मी हे पुस्तक घेतलेलं आहे. मला स्वतःला थोडंसं लिखाणाची आवड आहे, बोलण्याची आवड आहे, पण नेमकं पॉडकास्टिंग म्हणजे काय आणि ते काय असतं हे समजून घेण्यासाठी स्वतःसाठी पण माझे एक मित्र आहेत विनोद पाटणकर, त्यांना गिफ्ट देण्यासाठी खरं तर मी हे पुस्तक घेतलेले आहे. आणि फूड गुरु याच्याविषयी खरं सांगायची काही जास्त गरज नाहीच आहे, कारण त्याच्या नावावरूनच समजतंय की नेमकं काय असणार आहे या पुस्तकामध्ये, आणि म्हणून हे देखील पुस्तक. आज खरं तर पुस्तकं वाचणं खूप गरजेचं आहे. मोबाईलच्या युगामध्ये आपण 30 सेकंदापेक्षा जास्त वेळ एका ठिकाणी थांबत नाही आपण, कारण ती सवय लागली आहे बोटं वर करायची, आणि त्यातून आपण कसं अधोगतीकडे जातोय हे आपल्या कोणाच्याच लक्षात येत नाहीये. आणि ते माझ्या मित्रांच्या बाबतीमध्ये, माझ्या फॅमिलीच्या बाबतीमध्ये, माझ्या मुलांच्या बाबतीमध्ये होऊ नये म्हणून एक पुस्तक वाचणं गरजेचं आहे. असं नुसतं म्हणून चालणार नाही, तर त्यासाठी प्रत्यक्ष काहीतरी आपण करायला हवं. म्हणून मी आवर्जून ग्रंथप्रेमीमध्ये आलो. ऑनलाईन पुस्तकं मागवण्यापेक्षा स्वतः येऊन बघितल्यानंतर आपल्याला अनेक पुस्तकं दिसतात, तर ऑनलाईनमध्ये जे पुस्तक आवडते तेवढंच आपण मागवतो, पण प्रत्यक्ष आल्यानंतर अनेक पुस्तकं आपल्याला माहिती होतात. आणि ग्रंथप्रेमीच्या द्वितीया सपकाळ अर्थात सोनवणे यांचं देखील वाचन खूप असल्यामुळे अनेक पुस्तकांविषयी आपल्याला स्वतः सांगतात, त्या पुस्तकांमध्ये काय आहे, काय चांगलं आहे हे अतिशय छान पद्धतीने त्या सांगतात, कारण त्या देखील अनेक पुस्तकं वाचत असतात, वाचलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना देखील त्यातले बारकावे माहिती आहेत. तर ग्रंथप्रेमीचे मनापासून धन्यवाद, कारण मला माझ्या प्लॅनिंगमध्ये नसलेली एक 2-3 पुस्तकं इथं आल्यानंतर मी घेतली. धन्यवाद.